दखल झाले मी या विषयात बोललो होतो की बऱ्याच वर्षांनंतर नागपूरमध्ये जातीय द्यायची खरं म्हणजे आम्हाला आता येतोय की मुख्यमंत्री सगळ्यांना सावरण्याचा प्रयत्न करतात केस त्यांना करायचं करायला जाते पण त्यांच्या मनामध्ये अजूनही मुख्यमंत्री पदाचे जिथे कोण कुठलेले आहेत नको तिथे या खुर्ची साठी हा एक सगळ्यात मोठा प्रश्न कदाचित मुख्यमंत्र्यांनी पडला असेल घेऊन सुद्धा काल जयंत पाटलाने एक चांगलं सांगितलं की या अधिवेशनाचा परिचय आहे अधिवेशनाने महाराष्ट्राला काय दिलं यापेक्षा अधिवेशन काळाने संपूर्ण देशाने उत्तम गाणं दिलं हे तर आपल्याला मान्यता हवंय की जे गाणं आज देशातल्या काना पोपऱ्यात देशातल्या नागरिकाच्या प्रत्येकाच्या काना आणि प्रत्येकाच्या मुखात दुर्गुडलं जाते गाणं काय तुम्हाला तुमच्या काळामध्ये देशाला मिळालं राज्याला मिळालं हे या अधिवेशनाचे आणि जय पाटील जे म्हणाले की हे अधिवेशन म्हणजे काय तर कबरी पासून थांबला पर्यंत बाकी काहीच नाही बाकी काहीच नाही तर असं या अधिवेशन हे असं अधिवेशन घेतलं का गेलं आणि त्याच्या आपण काय दिलं याचा प्रश्न सत्ताधाऱ्यांनी स्वतःला विचारला पाहिजे या गोष्टी आपण आपल्या समोर दिसत असताना आणखी एक गोष्ट जी दिसली ती म्हणजे सत्ताधाऱ्यांचा मला नाही वाटत त्यापूर्वी कधीही गेल्या काही वर्षात किंवा अनेक वर्षात विरोधी पक्षांनी राज्यपालांकडे जाऊन सत्ताधारी त्यांच्या पाचवी बहुमताचा मान कसा दाखवत आहे आणि आम्हाला काही कसं दिलं जाते आमच्या लक्षवेधी कास्करराव जाधवांनी सरळ सरळ आरोपच केलेले आहे लक्षवेधी बाबत आणि असं हे अधिवेशन म्हणजे राज्यपालांकडे विरोधी पक्षाला गाड मागायला जावं लागतं नंतर मी विधान परिषदे सदस्य आहे अनिल परब आहेत मिलिंद आहेत मला नाही म्हटलं माझ्या विषय अनिल परब जास्त जास्त सिनियर आहे गेल्या अनेक वर्षात सभापतींवरती पहिल्याच अधिवेशनात अविश्वासाचा कराव आणावा लागला असं अधिवेशन यापूर्वी नजीकच्या काळात झालं असेल असं मला वाटत नाही तर असे हे अनेक विषय आहेत बोलायला गेलं तर खूप आहे जे ज्या गोष्टी जर का अधिवेशन काळात बोलून दिल्या असत्या आणि त्याच्यावरती उत्तर जर का नीट नेटपणाने दिली गेली असती तर आता तुमच्या माध्यमातून जनतेसमोर बोलण्याची मला वेळ आली नसती पण हे झालं महाराष्ट्राच्या अर्थसंकल्पीय आधी असत म्हणजे एका बाजूला काय आपली मराठी म्हणाला देशात नाही आणा आणि मला भाजीबाव म्हणा तशी या सरकारची गत झालेली आहे घोषणा केल्या पण पूर्तता काही नाही फसवा जनता आपली गुळीभाबी आहे आपल्याला मत देईल आपल्याला सत्ता देईल आणि सत्तेवरती आल्यानंतर बघू मग दडपशाही करायची मग वेगवेगळे कायदे आणायचे सरकारबद्दल तुम्ही काही बोललं तर त्याला चिडून टाकायचं ही दडपशाही जी ब्रिटिशांना सुद्धा जमले नाही ती यांना काय जमणार